नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट असं फ्रूट कस्टर्ड रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर आता हे दूध आहे ते आपल्याला पहिलं गरम करून घ्यायचं आहे. चला ते बघा, इथे आपण दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे दुधाला छान अशी उकळी आलेलीच आहे. आता इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे मी स्ट्रॉबेरी फ्लेवरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही घेऊ शकता. आता इथे मी थंड दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्या याच्यामध्ये घालून घेऊन याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला गरम दूध नाही घालायचं आहे. जर तुम्ही गरम दूध घातलं ना तर मग त्याच्या गुठल्या होऊ शकतात, त्यासाठी थंड दूधच घालायचं आहे आपल्या इथे. हे बघा, इथे आपली छान अशी पेस्ट इथे आता तयार झालेली आहे. आणि दूध सुद्धा आपल्या इथे छान असं आता उकळलेलं आहे. बघा, आता आपल्याला ही पेस्ट आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. अशी घालून घ्यायची आणि चमच्याने ढवळून सुद्धा घ्यायची आपल्याला. ही आता आपल्याला थोडीशी अशी ढवळून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. हे बघा, इथे आपण ढवळून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी टाकते एक 5 चमचे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता हे आपल्याला साखर याच्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडरसुद्धा आपली थोडा वेळ शिजायला हवी आहे, त्यासाठी आपण एक 5-7 मिनटं आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे 7-8 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता दूधसुद्धा आपलं छान असं इथे आता जाडसर झालेलं आहे. हे बघा, आता हे दूध आहे ना, हे आपल्याला आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपण इथे काही फ्रूट्स घेतले आहेत. त्याच्यामध्ये इथे घेतले आपण एक चिक्कू घेतलेला आहे, त्याच्यामध्ये इथे मी तडतड्या घेतलेला आहे, केळं आहे, नंतर आपण डाळिंबाचे दाणे आणि सफरचंद ही फळे मी इथे कट करून घेतलेली आहेत. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही वापरू शकता. आता आपलं दूधसुद्धा थंड झालेलंच आहे. तर इथे एक बाउल घेतला आहे मी, त्याच्यामध्ये सर्व आता हे फ्रूट्स आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला छोटी मोठी जशी हवी असेल तशी तुम्ही काढू शकता.
इथं आपण सर्व आता हे काढून घेतलेले आहे. आता थंड केलेलं दूध आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी आहे ना एकदम साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे. आपल्याकडे भरपूर असे कधी कधी असतात फ्रूट्स, तर ते फुकट न घालवता आपण अशा प्रकारे फ्रूट कस्टर्ड बनवू शकतो आणि हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतं. त्यानंतर इथे मी 1 चमचा सब्जा घेतलेला, तो पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातलेला, तो सुद्धा आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त झालं एकदम. हे बघा, झटपट असं होऊन जातं. हे बघा, हे आता आपलं इथे मिक्स करून झालेलंच आहे. आता हे आपल्याला असंच 1 तास तरी ना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ना तुम्ही असं ठेवलं ना की मग सगळं दूध आहे ना ते फ्रूट्समध्ये व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब होतं. त्यासाठी आपल्याला 1 तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता इथे मी झाकण ठेवून हे आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण हे ठेवूया. इथे 1 तास झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं इथे फ्रूट कस्टर्ड आपलं रेडी झालेलं आहे. 1 तासापेक्षा जास्त वेळ तुम्ही ठेवलात ना तरीही चालणार आहे. हे बघा, मस्त असं झटपट इथे आपलं फ्रूट कस्टर्ड इथे तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. ही जी रेसिपी आहे ना सर्वांनाच आवडते. अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही करून दिलात ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. हे बघा, छान इथे आपला आता फ्रूट कस्टर्ड तयार झालेला आहे. तर इथे आपलं मस्त टेस्टी असं फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.